ते माझ्याकडे नसल्याने मी खूप दुखी आहे आणि ते gendanful मला तुमच्याकडून हवंय.
माते, ते gendanful मिळवण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करून मी ते फूल तुझ्या चरणी अर्पण करेन. पण माते, ते gendanful कसं असतं, कुठे बरं मिळतं?
ते तेजस्वी आहे, सुंदर आहे, संपूर्ण विश्वामध्ये एकमेव आहे. यापेक्षा अधिक माहिती तर मीही सांगू शकत नाही.
ठीक आहे माते, आम्ही त्याचा शोध घेऊ. आम्ही शब्द देतो, ते फूल आम्ही तुला मिळवूनच देऊ.
नवरात्र झाल्यावर शिलांगणानंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला माझा छबिना असतो आणि त्यावेळी मी सर्व आभूषण परिधान करत असते. पण यावेळी मला माझ्या आभूषणांमध्ये gendanful हवंय.
तुझ्या इच्छेप्रमाणेच घडेल माते. छबिल्याच्या दिवशी ते फूल तुझ्या मुकुटात असेल, पण त्यासाठी तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू दे.
तथास्तु.
अर्जुना, पांडवांचे सर्वस्व आता तुझ्या हातात आहे. ते फूल या विश्वामध्ये कुठेही असले तरी ते शोधून आणण्याची जबाबदारी मी आता तुझ्यावर टाकत आहे. पांडवांची लाज आता तुझ्या हातात आहे पार्था.
जशी आपली आज्ञा. जोपर्यंत मला ते gendanful मिळणार नाही तोपर्यंत हस्तिनापुरात मी पाऊल देखील टाकणार नाही. आणि जर का ते फूल मिळवण्यात मला अपयश मिळालं तर वेळाप्रसंगी मी माझा देहत्याग करीन, अशी मी प्रतिज्ञा करतो.
हरी धाव रे धाव रे धाव द्वारकाधीशा, हरी धाव रे धाव रे धाव द्वारकाधीशा.
प्रणाम अग्निदेवते. हे श्रीधरा, द्वारकाधीशा, या पृथ्वी तलावर आणि स्वर्गामध्ये शोधूनही मला गेंदन फुलाचा शोध लागलेला नाहीये. प्रिय बंधू धर्मराजानं माझ्यावर जी कामगिरी सोपवली होती त्यात मला अपयश आलं. आता कोणत्या मुखानं मी त्यांच्या समोर जाऊ? आणि म्हणून तुझ्या चरणी नतमस्तक होऊन मी माझा देहत्याग करीत आहे. आज वेळोवेळी तूच पांडवांची लाज राखलीस आणि आता यापुढेही तूच आमची लाज राखावीस. प्रणाम.
थांब अर्जुना, थांब.
प्रणाम श्रीहरी.
अर्जुना, देहत्याग करण्यासारखं काय घडलं तुझ्या हातून?
हे द्वारकाधीशा, गेंदन फुलाचा शोध घेऊनही मला ते कुठेही प्राप्त झालेलं नाहीये. त्यामुळं देह त्यागाशिवाय माझ्याकडं दुसरा कुठलाही पर्याय नाहीये.
अर्जुना, ते फूल कुठे मिळेल आणि त्यासाठी तुला काय करावं लागेल याचा मार्ग मी तुला सांगतो.
त्वरित सांगा. आपल्याशिवाय आता मला कुणाचाही आधार नाही. आपण जे सांगाल ते करण्याची माझी तयारी आहे.
अर्जुना, राजवस्त्रांचा त्याग करून चर्मकाराची वस्त्र परिधान कर. पाताळात शेष राजाची नगरी आहे. या शेष राजाच्या मस्तकावरील मुकुटात ते gendanful आहे. तुला चर्मकाराचे वस्त्र परिधान करून हे कार्य पार पाडायचं आहे. हे फूल कुठे आहे हे कुणालाच माहिती नाही, पण तू माझा लाडका शिष्य आहेस म्हणून मी तुला हे सांगतोय.
आपले फार उपकार झाले माझ्यावर. आपल्या म्हणण्यानुसार मी आत्ताच पाताळ नगरीत जाऊन माझे कार्य पार पाडतो. प्रणाम.
काय झालं महाराज?
प्रधानजी,
महाराज,
आपल्या या पाताळ नगरीच्या सुरक्षा व्यवस्थेत कोणती कसूर तर नाही आहे ना?
नाही महाराज, आपल्या पाताळ नगरातील सुरक्षा व्यवस्था अगदी अभेद्य आहे.
नाही प्रधानजी, या आपल्या पाताळ नगरीमध्ये कुणा मनुष्य प्राण्याने प्रवेश केलेला आहे.
काय सांगताय का महाराज?
जा, पृथ्वी तलावरून कोणीतरी आला आहे निश्चित. जो कोणी आला असेल त्याचा शोध घ्या आणि त्याला त्वरित माझ्या समोर हजर करा. जा.
होय महाराज.
श्रीहरी श्रीहरी. चला, सखा श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे पाताळ नगरीत आलो खरा, पण आता शेष राजापर्यंत पोहोचायचं कसा? काहीही झालं तरी gendanful मिळवायलाच हवं.
अरे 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 हो हो हो
कोण आहेस रे तू? आमची नगरीत कसं काय घुसला?
चला, शेष राजापर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा झाला. हो पण हळू. अरे हो हो, अरे अरे हो हो.
महाराज, आपण बरोबर ओळखला. अहो, खरोखरच आपल्या नगरीमध्ये पृथ्वी तलावरचा मानव प्राणी आलेला आहे.
आधी त्याला पकडून माझ्या समोर हजर करा.
अहो, आणलाय त्याला, बाहेर उभं केलं.
बाहेर का पूजा करताय का त्याची? माझ्या समोर हजर करा.
घेऊन या रे.